अफजलखानाचा वध. शिवाजी महाराजांच्या चरित्रातील अफजलखानाचा वध ही एक अशी महत्त्वाची घटना आहे जी शिवाजी महाराज आठवताच अफजलखान आठवतो. शक्तिशाली आणि बलदंड शरीर धारण केलेल्या अफजलखानाचा काटा शिवाजी महाराजांनी कसा काढला हा प्रसंग डोळ्यासमोर उभा राहतो. एवढ्या बलाढ्य शत्रूस भेटण्यास शिवाजी महाराज तयार होतात. सर्व काही कल्पना असून अफजलखानाशी दोन हात करण्याचा निर्णय घेतात. हा प्रसंग आपल्या सर्वांच्याच कायम लक्षात राहतो. याचे कारण म्हणजे शिवाजीराजे यांची स्वराज्यनिष्ठा होय. शिवाजी महाराजांच्या मनातच अशी काही अद्भुत शक्ती संचारत असली पाहिजे की त्या शक्तीच्या बळावरती विरोधकांना नेस्तनाबूत करू शकले. असा हा अद्वितीय पराक्रम फक्त शिवाजी महाराज करू शकतात असा आपला इतिहास आपल्याला सांगतो.
शिवाजी महाराजांनी जावळी जहागीर हस्तगत केल्यामुळे विजयपूरचा आदिलशहा, दिल्लीचा बादशहा औरंगजेब यांनी शिवाजी महाराजांची भीती घेतली होती. त्याचप्रमाणे सिद्दी, पोर्तुगीज, फिरंगी यांनाही शिवाजी महाराजांची भीती वाटू लागली होती. आदिलशहाने शहाजीस पत्र पाठवून शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्याबाबत आदेश दिला. परंतु शिवाजी माझं ऐकत नाही अशी प्रतिक्रिया शहाजीराजांनी उलटपाली पाठवली. तेव्हा शिवाजींचा बंदोबस्त कोण करणार असा प्रश्न विजयपूरच्या दरबारात निर्माण झाला होता. तेव्हा बंदोबस्ताची जबाबदारी अफजलखानाने स्वीकारली. हजारो फौजफाट्यासह अफजलखान शिवाजींचा बंदोबस्त करण्यासाठी मोहिमेवर निघाला. अफजलखान सर्व तयारीनिशी आपल्यावर हल्ला करण्यासाठी येत आहे याची चाहूल शिवाजी महाराजांना लागली. ते सावध झाले. अफजलखान हा क्रूरकर्मा आहे, धोकेबाज आहे याची कल्पना शिवाजी महाराजांना होतीच.
कर्नाटकातील शिऱ्यांचा राजा कस्तुरीरंगा यास भेटीस बोलावून खानाने त्यास ठार केले होते. शहाजीराजास कैद करून आदिलशहासमोर उभे केले होते. कनकगिरीच्या मोहिमेत याच खानाने शिवाजींचा मोठा भाऊ संभाजी यांची हत्या केली होती. असा हा कपटी क्रूरकर्मा अफजलखान याचा पाडाव कसा करायचा याचा ते विचार करू लागले. संकट जबरदस्त होते, पण संकटांना घाबरणारे शिवाजीराजे थोडेच होते. अफजलखान प्रचंड फौजफाटा घेऊन तुळजापूर मार्गे शिवाजी महाराजांच्या भेटीस निघाला. वाटेत हिंदूवर अत्याचार करीत होता. हिंदूंच्या देवळाची नासधूस करीत होता. तुळजाभवानी मंदिरात घुसून देवतांची विटंबना केली. यामागे हेतू एकच होता, शिवाजी महाराजांनी प्रत्यक्ष लढण्यास तयार व्हावे. परंतु शिवाजी महाराज तटस्थ होते. शिवाजी महाराजांवर कसलाही परिणाम झाला नाही हे समजताच खान पुन्हा चिडला.
पंढरपुरातील मंदिरावर हल्ला चढविला. तरीही शिवाजी महाराज शांतच राहिले. आता मात्र प्रत्यक्ष भेट घेतल्याशिवाय बदल अशक्य आहे हे खानाच्या लक्षात आले. अफजलखानाच्या अमानुष कृत्याची माहिती शिवाजी महाराजांना कळली होती. परंतु संतापाने पेटून उठून समोरासमोर लढाई करण्यात मतलब नाही हे शिवाजी महाराज ओळखून होते. तसे तर शिवाजी महाराजावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. त्यांची पत्नी सईबाई देवाघरी गेल्या होत्या. प्रचंड दुःख वाट्याला येऊनही त्यांनी दुःख बाजूला केले आणि खानाचा बदला कसा घ्यावा याचा विचार करू लागले. शिवाजीराजे प्रतापगडावर सुरक्षित होते. इकडे खान शिवाजींच्या भेटीसाठी उतावीळ झाला होता. एकदम लढाईला सुरुवात न करता आपला वकील कृष्णाजी भास्कर यांना शिवाजीकडे पाठवून तहाची बोलणी करण्यासाठी भेट घ्यावी असा निरोप पाठवला. शिवाजीस गाठून पकडावे असा हेतू तहाची बोलणी करण्यामागे होता. ठरवल्याप्रमाणे कृष्णाजी भास्कर यांनी शिवाजीची भेट घेतली, निरोप दिला. शिवाजींनी कृष्णाजी भास्कर यांना विश्वासात घेतले. शिवाजी महाराजांचे कार्य प्रत्येकाला आदर्श वाटावे इतके स्पष्ट होते. त्यांनी कृष्णाजी भास्करांना विनंती केली की तुम्ही खानाचे चाकर आहात, नोकरीशी इमानदारी बाळगून सुद्धा दोन गोष्टी आमच्यासाठी करा. खानाला आम्ही फार घाबरलो आहोत असं त्यांना पटवून द्या आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रतापगडाच्या पायथ्याशी भेट घडवून आणण्याची व्यवस्था करावी. कृष्णाजी भास्करांनी दोन्ही सूचनाचे तंतोतंत पालन केले. आपल्या मर्जीप्रमाणे होईल असं आश्वासन देऊन कृष्णाजी पंत निघून गेले. शिवाजी महाराजांचे वकील पंताजी गोपीनाथ बोकील यांच्यासोबत खानाला भेटण्यासाठी शिवाजी महाराजांचा निरोप घेऊन गेले. अखेर विचारविनिमय होऊन प्रतापगडाच्या पायथ्याशी खानाची आणि शिवाजी महाराजांची भेट ठरली. यासाठी शाही थाटाचा शामियाना उभा करण्यात आला होता. प्रत्येक वस्तूतले राजवैभव नजरेत भरत होते. सारे वैभव बघून खान अवाक झाला. हे सारे आपल्यासाठी शिवाजी महाराजांनी केले आहे असे पंताजी गोपीनाथ यांनी सांगताच खान आनंदित झाला. शिवाजी महाराजांनी भवानी मातेचे स्मरण केले. अंगात चिलखत, डोक्यावरती कट्यार, वाघनखे, बिचवी दिसू नये अशा पद्धतीने लपवून ठेवली होती. इकडे खान भेटीसाठी उतावीळ झाला होता. शामियाना जवळ येताच शिवाजी महाराजांनी अफजलखानाला जवळ असलेल्या सय्यद भटास दूर ठेवण्याविषयीची सूचना केली. लगेच वकिलाकडे तशी सूचना करण्यात आली. शिवाजी खूपच भित्रा आहे, तो सय्यद भटांना सुद्धा घाबरतो असे काहीतरी खान पुटपुटला आणि सय्यद भटांना दूर थांबण्याची सूचना दिली. शिवाजी महाराज सोबत संभाजी कावजी आणि जीवा महाल हे अंगरक्षक होते. शिवाजी महाराजांमध्ये जबरदस्त आत्मविश्वास होता आणि त्याच बळावर शामियानाकडे शिवाजी महाराजांनी पाऊल टाकलं.
शामियानात खान शिवाजी महाराजांची वाट पाहत होता. दोघांची भेट झाली. दोन्ही वकिलांनी रीतिरिवाजाप्रमाणे परिचय करून दिला. एवढ्यात खानाने शिवाजी महाराजांची मान हाताने मुरगाळली आणि त्याच अंगावर खंजीर खुपसण्याचा प्रयत्न देखील केला. परंतु शिवाजी महाराजांनी चिलखत घातल्यामुळे खंजिराचा परिणाम झाला नाही आणि क्षणाचीही विलंब न लावता त्यांनी वाघनखे खानाच्या पोटात खुपसली. दगा झाला, दगा झाला असा आवाज बाहेर पडला. तोपर्यंत खानाच्या पोटातील कोथळा बाहेर पडला होता. सय्यमभट धावतच सामियानात आला. तो शिवाजी महाराजावर तलवारीने वार करणार इतक्यात जीवा महालाने सय्यद भटावर घाव घातले आणि शिवाजी महाराजांचे प्राण वाचले. म्हणून तर म्हणतात, होता जीवा म्हणून वाचला शिवा. खान रक्तबंबाळ अवस्थेत पडला होता. हर हर महादेवाची गर्जना झाली. डोंगरात दडून बसलेल्या शिवाजी महाराजांचे सैन्य खानाच्या सैन्यावरती तुटून पडले. खानाच्या सैन्याचे मनोधैर्य गळाले आणि जीव मुठीत घेऊन माघारी पळत सुटले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. जय शिवराय.